नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शेकडेवारीवरील काही एक्झाम्पल. बघा तर मग चॅनलवर जर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे माझे व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा दिसतील. बघा आता इथं आपण इथं आपण काहीतरी बेसिक माहिती दिलेली आहे तुम्हाला मी. बघा जर तुम्हाला प्रश्नामध्ये आलं की शंभर टक्के, जर तुम्हाला प्रश्नामध्ये आलं की या या संख्येचे शंभर टक्के म्हणजे किती, तर तिथे तुम्ही तिथे तुम्ही एक छेद एक लिहून तुम्ही त्या संख्येला भाग देऊ शकता. जर तुम्हाला विचारलं की पन्नास टक्के किती, तर तुम्ही पन्नास टक्केच्या एक छेद दोन असं तुम्ही असं तिथे लिहून तुम्ही त्या संख्येला भाग देऊ शकता. जर तुम्हाला विचारलं पंचवीस टक्के म्हणजे किती, म्हणजेच एक छेद चार. तर अशा प्रकारे तुम्हाला हे मी सगळं लिहिले लिहून दिलेलं आहे. जर तुम्हाला इथं स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही तोही काढून घेऊ शकता. आता इथं आपण ते एक्झाम्पलला कसं यूज करणार आहोत ते पण सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला याची सर्व बेसिक माहिती या व्हिडिओमधून मिळणार आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट पटकन मारून घ्या. जर तुम्हाला तुमच्या एक्झामला जर असे क्वेश्चन आले की आता इथं आपण प्रश्न घेतलाय तीनशे साठचे बारा पॉईंट पाच टक्के म्हणजे किती, आता इथं बारा पॉईंट पाच टक्के म्हणजेच हे साडेबारा टक्के, बारा पूर्णांक एक छेद दोन म्हणजेच बारा पॉईंट पाच. मग आता आपल्याला काय सांगितलं की बारा पॉईंट पाच टक्के म्हणजे किती विचारले, मग तिथे तुम्ही एक छेद आठ करून तुम्ही त्या संख्येला भाग देऊ शकता. एकदम सोपी पद्धत आहे, त्यामुळे तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या आणि तुम्ही एक्झाम्पल पटकन सॉल्व्ह करू शकता. बघा आता इथं आपण उदाहरण घेतलेलं आहे तीनशे साठ चे बारा पॉईंट पाच टक्के म्हणजे किती, आता हे आपल्याला काढायचं आहे. मग काय करायचं असतं, अगोदर तीनशे साठ लिहायचं, इथं चे आहे, चा ची चे काहीही देऊ दे, चा ची चे म्हणजेच गुणाकार. आता बारा पॉईंट पाच आहे, बारा पॉईंट पाच म्हणजेच काय येणार, तर एक छेद किती येणार, एक छेद आठ येणार. तर बारा पॉईंट पाच म्हणजे किती येणार, तर एक छेद आठ येणार. आणि आता आपण काय करायचं, या संख्येला भाग द्यायचा आहे. बघा आठ एके आठ, त्यानंतर आठ चौक बत्तीस, इथे चार उरले आणि आता पंचेचाळीस. आता याचा गुणाकार जर एकशी केला तर उत्तर काय येणार आहे आपलं, हेच उत्तर येणार आहे. म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे पंचेचाळीस. म्हणजेच तीनशे साठ चे बारा पॉईंट पाच टक्के म्हणजे साडेबारा टक्के म्हणजेच पंचेचाळीस हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला यापैकी कोणतीही टक्के तुम्हाला दिले तर तुम्ही तिथं फक्त ही संख्या या संख्या तिथं यूज करायची तुम्ही आणि त्याचं उत्तर तुम्ही पटकन काढू शकता. आता आपण पुढचं एक्झाम्पल घेऊया. तर बघा आता इथं आपण प्रश्न घेतलेला आहे बाराशे पैकी नऊशे साठ म्हणजे किती. आता जर तुम्हाला अशा प्रकारचा कोणताही प्रश्न येऊ दे तर एक ट्रिक तिथे यूज करायची बघा. आता बाराशे पैकी नऊशे साठ आहे, बाराशे पैकी नऊशे साठ आहे.
तर आपल्याला काय विचारलंय, बाराशे पैकी नऊशे साठ म्हणजे नेमकं किती, म्हणजेच शंभर पैकी किती, म्हणजेच शंभर पैकी किती असा त्याचा अर्थ होतो. मग आता आपण काय करायचं आहे की तिरकस गुणाकार करायचा, याचा आणि याचा तिरकस गुणाकार करायचा आहे. बघा इथं शंभर आहे, शंभर गुणिले नऊशे साठ आणि त्याला भागिले काय करायचं आहे, हे बाराशे करायचं आहे. आता आपण या संख्येला भाग देऊ, zero cut zero cut zero cut zero cut. बघा आता बाराने आपण नऊशे साठ ला भाग देऊया, बारा एके बारा आणि बारा आठे शहाण्णव आणि हा झिरो इथं, उत्तर आलं ऐंशी टक्के. म्हणजेच बाराशे पैकी नऊशे साठ म्हणजेच ऐंशी टक्के झालेले आहेत. समजा हे एखाद्या विद्यार्थ्याचे मार्कच आहेत आणि त्याला बाराशे पैकी जर नऊशे साठ मार्क मिळाले तर त्याला किती टक्के मार्क्स मिळाले असं असंही इथं आपण गृहीत धरू शकतो. म्हणजेच बाराशे पैकी नऊशे साठ म्हणजेच ऐंशी टक्के झालेले आहेत. तर तुम्हाला अशा प्रकारचा कोणताही जर प्रश्न आला तर तुम्ही त्याचं उत्तर अशा प्रकारे लिहू शकता. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा तिथे आपण प्रश्न काय घेतलेला आहे, वाय चे वीस टक्के बरोबर एकशे सव्वीस तर वाय बरोबर किती, तर असा इथं आपण प्रश्न घेतलेला आहे. आता बघा वीस टक्के म्हणजेच किती, तर वीस टक्के म्हणजेच एक छेद पाच. मग आता आपण इथं काय करायचं आहे बघा, तर बघा इथं आपण काय करायचंय, वाय बरोबर एक छेद पाच. आता आपण काय करायचं, यांचा गुणाकार करूया. आता इकडे जाऊन संख्या काय होईल बघा, ही एकशे सव्वीस गुणिले हे पाच करायचंय, कारण ते एकला काही हे नाहीये, एकला काही व्हॅल्यू नाहीये, त्यामुळे आपण एकशे सव्वीस गुणिले जर पाच केलं तर आपण यांचा गुणाकार करू. साई पंचे तीस झाले, तीन आले, पाच दोन दहा आणि हे तीन तेराशे तीन, एक हजार आला, पाच एके पाच आणि एक सहा, म्हणजेच सहाशे तीस हे आपलं आन्सर आलेलं आहे. म्हणजेच वाय चे वीस टक्के बरोबर एकशे सव्वीस तर वाय बरोबर तर वाय बरोबर सहाशे तीस हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर अशा प्रकारे एकदम सोपी मेथड आहे मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करत चला, कमेंट करून सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. आता आपण पुढचा प्रश्न घेऊया. बघा इथे आपण प्रश्न घेतलेला आहे, रामचा पगार सुरुवातीला पंधरा टक्क्याने वाढवला, नंतर तो वीस टक्क्याने कमी केला, तर पगारात एकूण शेकडा वाढ किंवा घट किती? तर तुम्हाला अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न येऊ शकतात. तर एकदम सोपी ट्रिक आहे बघा. आता अगोदर पगार काय केला, पंधरा टक्क्याने वाढवला. मग वाढवला म्हणजे शंभर मध्ये किती जास्त वाढले शंभर पेक्षा, तर त्यामध्ये एकशे पंधरा झाले, शंभरचे एकशे पंधरा झाले, पंधरा त्यामध्ये ऍड केले ना आपण. आणि नंतर वीस टक्क्याने पगार काय केला, कमी केला, म्हणजे वीस टक्केने कमी केला म्हणजे शंभर मधून जर तुम्ही वीस मायनस केले तर इथं ऐंशी होणार, इथं ऐंशी होणार. आता काय करायचं, या संख्यांचा आपण गुणाकार करायचा. एकशे पंधरा गुणिले ऐंशी भागिले शंभर करायचं आणि अशा प्रकारे आपण यांचा यांना भाग देऊन घेऊया. बघा झिरो कट झिरो कट, दहा एके दहा, इथं पण दहा एके दहा, पुन्हा हे पंधरा उरले, पुन्हा दहा एके दहा, पुन्हा पाच उरले आणि पॉइंट घ्यायचा आहे, पुढे शून्य द्यायचा आणि दहा पाचा पन्नास झाले. आता जर अकरा पॉइंट पाच गुणिले जर आठ केलं तर याचं उत्तर काय येऊ शकतं, ब्याण्णव पॉइंट झिरो म्हणजेच फक्त ब्याण्णव येऊ शकतं. मग आता ब्याण्णव हे शंभर पेक्षा कमी आहे की जास्त आहे, तर ब्याण्णव हे शंभर पेक्षा कमी आहे. तर कितीने कमी आहे, म्हणजेच आठ ने कमी आहे. कितीने कमी आहे, आठ ने कमी आहे, म्हणजेच आठ टक्के हे आपलं उत्तर येतं. आठ टक्के हे आपलं उत्तर येतं, म्हणजे इथं शेकडा आठ टक्के घट झालेली आहे असे याचं उत्तर येतं. जर तुमचं उत्तर शंभरच्या पुढे आलं असतं तर ती शंभरच्या पुढची जी संख्या आहे तेवढा आपला तेवढा आपला नफा आहे असं आपण समजलो असतो, म्हणजे शेकडा वाढ आपण त्याला समजलो असतो. पण इथं शंभर पेक्षा कमी उत्तर आले, त्यामुळं इथं जे शंभर पेक्षा इथं आठ कमी आहे शंभर होण्यासाठी, त्यामुळे आठ टक्के काय झालेलं आहे, शेकडा घट झालेली आहे. तर अशा प्रकारे एकदम सोप्या सोप्या ट्रिक्स वापरून आपण त्याची आन्सर काढू शकतो. आता आपण शेवटचं एक्झाम्पल पाहणार आहोत. बघा इथं आता आपण लास्ट एक्झाम्पल घेतलेलं आहे. नेहाला राधापेक्षा वीस टक्के गुण जास्त मिळाले तर राधाला नेहापेक्षा किती टक्के गुण कमी मिळाले, तर असा प्रश्न आहे. तर काय करायचंय बघा, इथं आपण एक ट्रिक वापरायची आहे. शंभर गुणिले टक्के करायचं आहे आणि इकडं शंभर अधिक टक्के करायचं आहे, म्हणजेच शंभर गुणिले वीस करायचं आहे आणि खाली शंभर अधिक वीस करायचं आहे. आता जर आपण या संख्येला व्यवस्थित आपण भाग दिला म्हणजे शंभर गुणिले वीस केलं तर इथं उत्तर दोन हजार येणार आहे आणि खाली शंभर अधिक वीस केलं तर एकशे वीस येणार आहे आणि या संख्येला आपण भाग द्यायचा आहे. जर या संख्येला तुम्ही भाग दिलात तर याचं उत्तर किती येणार आहे, सोळा पॉईंट सहासष्ट असे याचं उत्तर येणार आहे. तर तुम्हाला अशा प्रकारचे कोणतेही प्रश्न येऊ देत, बघा इथं सोळा पॉईंट सहासष्ट म्हणजेच राधाला नेहापेक्षा सोळा पॉईंट सहासष्ट टक्के गुण कमी मिळालेले आहेत. तर या प्रकारचे तुम्हाला कोणतेही प्रश्न येऊ देत, तुम्ही त्याचा आन्सर अशा प्रकारे नक्की लिहू शकता. बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. जर तुम्हाला या सगळ्याचं स्क्रीनशॉट पाहिजे असेल तर तुम्ही ते सुद्धा मारून घेऊ शकता. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.